किती घनदाट जंगल आहे. या जंगलामध्ये समोरचं काय दिसत नाही. मग अशा या अवघड मार्गाने आणि काळ्या किट अंधारातून मावळे आणि राजे खाली कसे उतरले असतील? नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी पन्हाळगडाच्या पायथ्याशी आलेलो आहे. माझ्या मागे पन्हाळागड आहे आणि मी पायथ्याशी यासाठी आलेलो आहे कारण मला तुम्हाला शूरवीर मराठा मावळा शिवा काशीद यांची समाधी दाखवायची आहे. शिवा काशीद तुम्हाला माहीत असतीलच, ते हुबेहूब छत्रपती शिवाजी महाराजांसारखे दिसत होते. जेव्हा पन्हाळगडाला सिद्धी जोहरने वेढा दिलेला असतो, त्या वेढ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मावळ्यासोबत अडकलेले असतात. ते विचार करत असतात या वेढ्यामधून बाहेर कसे निघायचे. तेव्हा शिवा काशीद महाराजांच्या समोर येतात आणि म्हणतात, राजे, आता गडावरून बाहेर निघणे शक्य आहे. महाराज म्हणतात, ते कसे? शिवा काशीद म्हणतात, मी तुमची वेशभूषा करून सिद्धी जोहरला जाऊन भेटतो. तो मला छत्रपती शिवाजी महाराज म्हणून पकडेल, तोपर्यंत तुम्हाला विशाळगडाच्या दिशेने जायला वेळ मिळेल. पण महाराज शिवा काशीद यांचा जीव धोक्यात घालण्यासाठी तयार नसतात. पण शिवा काशीद म्हणतात, महाराज, हे पुण्य कार्य मला करू दे, असा दिवस पुन्हा पुन्हा येत नाही. आणि शेवटी शिवा काशीद यांच्या जिद्दीपुढे छत्रपती शिवाजी महाराज तयार होतात. 12 जुलै 1660 रोजी दोन पालख्या तयार केल्या जातात. ती रात्र काळोख्याची असते, जोरदार पाऊस पडत असतो. एका पालखीमध्ये शिवा काशीद बसतात आणि सिद्धी जोहरला जाऊन भेटतात आणि एका पालखीमध्ये राजे बसून विशाळगडाच्या दिशेने निघतात. शिवा काशीद यांना बघून सिद्धी जोहर खुश होतो. त्यांना वाटते छत्रपती शिवाजी महाराजांनी हार मानलेले आहे आणि ते आपल्याला भेटायला आलेले आहेत. पण सिद्धी जोहरच्या एका सेनापतीने छत्रपती शिवाजी महाराजांना समोरून बघितलेले असते. तो म्हणतो, हे छत्रपती शिवाजी महाराज नसून त्यांचा एक मावळा आहे. ही बातमी सिद्धी जोहरला समजल्यानंतर त्याला खूप राग येतो आणि तो विचार करतो की छत्रपती शिवाजी महाराज आपल्या तावडीतून निघाले आणि विशाळगडाच्या दिशेने गेले. तो आपले सैनिक त्यांच्या मागे लावतो आणि शिवा काशीद यांना मृत्यूदंडाची शिक्षा देतो. असा हा वीर शूर मराठा मावळा शिवा काशीद मृत्यू हसत हसत स्वीकारतो. अशा या शूरवीर मराठा मावळ्यांच्या समाधीला आपण जाऊन भेट देऊया आणि त्यांचे दर्शन घेऊया. शिवा काशीद यांच्या समाधीकडे जाणारा हा मार्ग आहे. मी आता समाधी प्रवेशद्वाराजवळ पोहोचलेलो आहे आणि तुम्हाला देखील ही समाधी बघायची असेल तर कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळगडामध्ये या आणि पन्हाळगडाच्या पायथ्याशी ही समाधी आहे.
मित्रांनो, शिवा काशीद यांच्या समाधीच्या प्रवेशद्वारजवळ मी पोहोचलेलो आहे आणि या ठिकाणी सर्व काही इतिहास दाखवलेला आहे. मी तुम्हाला जवळून दाखवणार आहे. महाराज आणि शिवा काशीद यांची झालेली बातचीत, वीर मराठे मावळे आणि सिद्धी जोहर यांच्या सेनेमध्ये झालेली चकमक, हे सर्व काही इथे दाखवलेले आहे. आता आपण पुढे जाऊन जवळून बघूया. ही तुम्हाला वाट दिसत असेल, ही वाट पन्हाळगडावरून या जंगलामधून खाली येते. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मावळेसोबत ह्या जंगलातून आणि या वाटेतून खाली आले होते. या ठिकाणी शिवा काशीद यांची समाधी आहे आणि समाधीकडे जाणारा हा मार्ग आहे. इथे मराठा मावळे यांच्या मूर्त्या बनवलेल्या आहेत. बघा, ही मूर्ती बघा. ही मूर्ती बघून असे वाटते की खरोखर वीर मराठा मावळा आपल्यासमोर आलेला आहे. आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज मुघलांशी लढताना दाखवलेले आहेत. बघा, इथे पण छत्रपती शिवाजी महाराज पालखीत बसून विशाळगडाच्या दिशेने निघालेले असतात ते दाखवलेले आहे. आणि या ठिकाणी शिवा काशीद आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची बातचीत दाखवलेली आहे. आता आपण शिवा काशीद यांच्या समाधीकडे जाऊया. समाधीकडे जात असताना सुरुवातीला या ठिकाणी दोन मराठी मावळे यांच्या मूर्ती आहेत. समाधीकडे जात असताना चप्पल वरतीच काढून ठेवा, कारण हा शूरवीर मराठा मावळा ईश्वर समान आहे. तिथून खाली गेल्यानंतर हा दगडांचा मार्ग आहे. पण लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्ही कधी पावसाळ्यामध्ये या ठिकाणी आला तर ह्या दगडावरून सावधगिरीने चाला, कारण दगडावर शेवाळे असल्यामुळे पाय घसरत आहे. आणि या ठिकाणी जंगलामध्ये शूर मराठा मावळा यांची मूर्ती आहे. बघा मित्रांनो, ही मूर्ती बघून असे वाटते की हे मराठी मावळे समोर आपले उभे आहेत. आणि समोर तुम्हाला दिसत असेल शिवा काशीद यांची समाधी. मित्रांनो, शिवा काशीद यांच्या समाधीजवळ मी आता पोचलेलो आहे आणि समाधीजवळ येताना हा मार्ग आहे. हा मार्ग पूर्णपणे दगडाने बनवलेला आहे, पण खाली येत असताना सावधगिरी बाळगून या. पावसाळ्यामध्ये या दगडावरती शेवाळी बनलेली आहे आणि पाय दिला की पाय घसरत आहे. आणि या ठिकाणी शिवा काशीद यांची समाधी आहे. आता आपण समाधीचे दर्शन घेऊया आणि डोके टेकून नमन करूया. बघा मित्रांनो, समाधीच्या साईडला एक तोफ देखील बनवलेले आहे आणि समाधीच्या चारी बाजूने मराठा मावळ्यांच्या लढताना मूर्त्या बनवलेल्या आहेत. अशा प्रकारे हे समाधी स्थळ आहे. बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या शूरवीर मराठा मावळ्याने आपल्या स्वराज्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांसाठी मृत्यू हसत हसत स्वीकारला, त्या शूरवीर शिवा काशीद यांच्या समाधीवर आपण डोके ठेवून त्यांना नमन करूया. ओम हर हर महादेव. मी खाली उतरण्यासाठी दगडांच्या साईडला जी भिंत आहे त्या भिंतीला पकडत पकडत खाली आलो, कारण पाय पूर्णपणे घसरत आहे. मग विचार करा, 12 जुलै 1660 रोजीची रात्र, काळोख अंधार होता, जोरदार पाऊस पडत होता आणि पन्हाळगडावरून खाली उतरत असताना घनदाट जंगल आहे. बघा हे किती घनदाट जंगल आहे आणि या जंगलामध्ये वेल, चिखल, झुडपे आणि वन्य प्राणीसुद्धा आहेत. मग अशा या अवघड मार्गाने छत्रपती शिवाजी महाराज, शिवा काशीद आणि वीर मराठे मावळे खाली कसे उतरले असतील, विचार करा. स्वराज्य निर्माण करण्यासाठी आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी किती कष्ट केले, आपल्या मावळ्यांनी बलिदान दिले, कारण आपण या स्वराज्यामध्ये मोकळा आणि सुरक्षित श्वास घ्यावा. आपण देवाआधी छत्रपती शिवाजी महाराजांची पूजा केली पाहिजे, कारण छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून देव देवळामध्ये सुरक्षित होते. आपण प्रत्यक्षात अशा ठिकाणी आल्यावर आपल्याला समजते की आपल्या पूर्वजांनी, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी किती मोठे बलिदान दिलेले आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही पण अशा ठिकाणी या ज्या ठिकाणी शूरवीर मराठा मावळा यांच्या समाधी आहेत, त्यांनी मोठे बलिदान दिलेले आहे. आपल्या महाराजांचे स्वराज्यामध्ये जेवढे पण गड किल्ले आहेत त्या गड किल्ल्यांना भेट द्या.
आपण त्या गड किल्ल्याजवळ गेल्यानंतर आपल्याला इतिहास समजतो आणि आपल्याला जाणीव होते की आपल्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांसोबत किती मोठे बलिदान दिलेले आहे. त्यामुळे प्रत्यक्षात अशा ठिकाणी येऊन अनुभव घ्या की आपण त्या स्वराज्यामध्ये राहतोय हे आपले नशीब आहे. पण हे स्वराज्य बनवण्यासाठी किती मेहनत लागली हे प्रत्यक्षात आल्यानंतर समजते. बघा मित्रांनो, किती घनदाट जंगल आहे. या जंगलामध्ये तुम्हाला दिवसा पण समोरचे काहीही दिसणार नाही. मित्रांनो, मी आता पन्हाळगडाच्या पायथ्याशी आहे. बघा वरचा निसर्ग बघा किती सुंदर आहे आणि पन्हाळगड पूर्णपणे धुक्यामध्ये वेढलेला आहे. हा पन्हाळगड सह्याद्रीमध्ये असल्यामुळे कधी पाऊस येईल हे सांगता येत नाही. मगाशी जोरदार पाऊस आला होता आणि आता उघडलेला आहे. आज मी तुम्हाला पन्हाळगडाच्या पायथ्याशी असलेली शिवा काशीद यांची समाधी दाखवली, इथला निसर्ग दाखवला आणि इथे काय काय घडले होते हे देखील दाखवले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.